नमस्कार मित्र हो, हे रामभाऊ घुले, रामभाऊ अ, भूजल सर्वेक्षण रामभाऊ घुले धाराशिव यांच्या चॅनलवरती आज आपण एक व्हिडिओ सोडणार आहेत.
हो.
तर विशेष माहिती जी अशी आहे की बाबा अ, पाणी पाहण्याच्या संदर्भात आहे. तर अ, माझं नाव आहे शिवानंद पाटील, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर आज आम्ही संभाजीनगर येथे आलेलो आहोत बोर पॉईंट शोधण्यासाठी, है ना?
हो.
कोणचं नाव आहे? संभाजीनगरच. म्हणजे हे इला इला का माढा माढा कॉलनी स्वप्नपूर्ती या प्लॉटवर आहेत आपण. तर पाहत असताना एक व्हिडिओ बनवा म्हणलं, कारण का लोक आजकाल बोर पॉईंट शोधण्यासाठी बरेच काही युवक ह्याच्या मा- पाठीमागं आहे- असतात आणि आहेत. तर पाहत असताना लोक लाख दीड लाख रुपयाचे कुणी मशीन घेतात, कुणी काही कुणी काही अशा पद्धतीनं पाहत असतात. तर आमचं एक असं सरळ म्हणजे आजपर्यंत आपला जे एक दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, एक अनुभव शेअर करायला होतो. तर पहिली गोष्ट आहे की बाबा हे मशीन किंवा नारळ असो किंवा आपला अं, आणखीन काही पाहण्याची क्रिया असो, तर हे का फिरतंय, हे वर्किंग का होतंय, हे मॅग्नेट का होतंय? तर हे जे एक अं, खालून जे येणारे ते रेडिएशन आहेत, जसं आपण अं, चूल किंवा गॅस म्हणू, गॅसवरती आपण पातेल्यात पाणी ठेवून त्याचं बाष्पीभवन वरती येतं, किंवा जमिनीमध्ये एअर झाल्यानंतर काय बी झालं ते काय होतं, एअर झालं तरी वर येतं.
हो. हो.
मग हे जे रेडिएशन जे जमिनीमधून येणार आहे, याच्या असतात पोकळ्या वाहिन्या, बॅगा असतात.
हो.
त्या बॅगामध्ये काय असतं, एअर असतो, पाणी असतं. मग ह्याच्यातलं जे काही अं, गुरुत्वाकर्षण तयार होतं, चुंबक, लोचुंबक, ते जमिनीमधून रेडिएशन वर येतं.
हो.
मग तुम्ही मशीन जरी घेतला, नारळ जरी घेतला आणि काही घेतलं तरी ते रेडिएशन असल्यामुळे काय होतं, लोचुंबकमुळे आपल्या हातावर घेतलं की ते आपल्या अं, शरीराची उष्णता आणि खाल्ल्याचं बाष्प दोन्हीचं मिलन झाल्यानंतर त्याचं गुरुत्वाकर्षण तयार होतं. मग ते गुरुत्वाकर्षण आता आपण आकाशाकडे जर फेकलं तर आपल्याकडे येतं आणि खालून येणारं रेडिएशन वर असतं. तर तुम्ही नारळ घेऊ काही घेऊ, ते झालं की ते व्हायब्रेशन करून आदर होतं. मग त्या रेडिएशनद्वारे आपल्याला समजून येतं किंवा इथं आपल्या लेअर आहे, मग त्यातून ओळखायचं आपल्याला काय होते. तशीच एक कला आहे आता ही दगडाची. एक लाख रुपयाची मशीन घ्यायची जरूरत नाही मित्र. तुम्ही ते व्हिडिओ पाहताय या चॅनलवरती, कुणी बी सहज एखादा एक अठरा वर्षाच्या पुढचा युवक हे स्ट्रेक करू शकतो. कोणाचे रॉड व मशीन एवढे काही महागाची बी घ्यायची जरूरत नाही. सरळ पद्धतीचं टेक्नॉलॉजी हे सहज आपण काय घेतलं हे रामभाऊ?
दगड.
दगड. या दगडाच्या पाहू शकता. आता हे रेडिएशन बघा कसं येतं, हे हे वर्किंग होत आहे ऑटोमॅटिक. जसं मी आतापर्यंत तुम्हाला व्हिडिओ मध्ये बोललो त्याप्रमाणे हे वर्किंग होऊ राहिले.
हो.
आता काय सिंपल आहे, दगड आहे, मानला त्याला देव बी होऊ शकते, नाही मानला तर त्याचं नाव आहे दगड.
दगड.
नारळामध्ये काय असतंय म्हणतात, श्रीफळमध्ये पाणी असते, पाणी असं होतंय, कुणी म्हणतंय बोट हलवीत आहे, तर पाय असं काहीच होऊ शकत नाही.
हो. हो.
सिंपल आहे.
हलवता येत नाही.
हं?
हे पाय गुरुत्वाकर्षण होत आहे. गुरुत्वाकर्षण म्हणजे चुंबक तयार होऊन आपली उष्णता आणि जमिनीतलं जे निघणारे रेडिएशन आहे त्या दोन्हीच्या ह्याने काय होतंय, आपल्या शरीरामार्फत ती बाहेर पडते. आपल्याली हवा फिरती पण दिसते का नाही, तसंच रेडिएशन आहे, दिसत नाही.
नाही.
तर बऱ्याचशे व्हिडिओ पाहून म्हणणार कमेंटमध्ये हे असं होतंय का, तसं होतंय का, शक्य आहे का नाही. एक अनुमान अंदाज आहे कुठला बांधलेला आहे. काय खाच्या खाली पृथ्वीच्या खाली एक फुटाच्या खाली कोणीही जाऊन आलेलं नाही. सगळं काय आहे ते देवाशिवाय काय नाना दिसणार आहे, देवाशिवाय काय ईश्वराशिवाय काहीच करू शकत नाही. शेवटी आपण पंचमहाभूतातले, तिकडे लावा नानाकडे लावा की आपण शेवटी पंचमहाभूत म्हणजे जमिनीत तयार झालो आणि जमिनीतच हे करणार, ते मातीमध्ये तयार झाले, मातीमध्येच आपल्याला शिकायचे आणि याचा अनुभव घ्यायचा. तर या गोष्टीत काही आहेत असतातच पंचमहाभूती आपण खरंय. तर आता हे दुसरा मुद्दा हा वेट दगड किती घ्यावा, तर हे साधारण आपले एक किलो ते दीड किलोचा दगड घ्यायचा. आणि नवीन पाहणारा होता एवढं पायाकडे बघून पॉईंट पाहायचं, होता एवढं मागं पुढं काय होतंय, कुणी पुढं बोटाकडे पंचेकडे ठेवतं तर कुणी टाचाकडे ठेवतं. तर पाहत असताना उजवा पाय पुढे घेऊन लाईनवरती पुढचे पाचही बोटीचं पंजा अंगठा यावा लाईनला, असं निघून जाते आकर्षित होऊन. आणि शिकत असताना ज्याला नवीन शिकायचे त्यांनी आपलं चालतं बोर किंवा विहिरीवर विहिरीत बायपास टाकून त्या पाईपावरती चेकिंग घ्यायची. दगड असो, नारळ असो, रॉड असो, सर्वात मोठी रिव्हर्स फॉरवर्ड करू करू पाहायचंय, कारण नवीन असताना म्हणणारी होणारच नाही. त्या कुठलीही स्ट्रीक असो, पुन्हा पुन्हा वारंवार जर त्याला आपण घोटण केलं तरच ही आपल्या निदर्शनात येते काय केले ना काय होते. मग स्वतःलाच नंतर पण आपला अनुभव वाढत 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 अनुभव होतो. ह्या गोष्टीकडे लक्षात येते हळूहळू की बाबा हे असं केलेलं असं आहे. मग हे वेळ नाही समजल्यावर रिव्हर्स करू करू व्हिडिओ पाहायचा, हे काय बोलतात, काय करतात, कसं दाखवतात. तर डबल एकदा शेवट दाखवतो. हा दगड एक किलो ते दीड किलोचा राहावा, ही ऑटोमॅटिक गुरुत्वाकर्षण होते. ह्याच्यामध्ये वयाची मर्यादा नाही, फक्त वयाची मर्यादा आहे किंवा पन्नासच्या पुढं जरा थोडंसं काम कमी करतं आणि पन्नासच्या आतपर्यंत पॉवरफुल काम करते. है ना रामेश्वर?
हो.
आणि ह्याला रक्तगट काय कुठलं लागत नाही. एक भ्रम आहे सगळ्याचा की ओ गट, बी गट, काय नो गट असं काही लागत नाही. तुम्ही मशीन जरी हातात घेतली तरी रेडिएशन करणारच आहे, आणि दगड जरी घेतला तर खालून रेडिएशन त्यांना ती करणारच आहे.
करताय.
रॉड जरी हातात घेतलं रेडिएशन येणारच आहे. मुद्दा काय आहे आपला रेडिएशन. आणि कसं असतं, जेव्हा आपण जन्माला येतो त्यावेळेस आपल्याला आई वडील काय करतात, छोटा गाडा असतो, चालताना चालवायचं कुठून शिकवा सुरुवात होती गाड्यापासून.
हो, गाड्यापासून.
तसं कुठली बी स्ट्रिक एक हातात घेतली की ती बसवली की त्याच्या माध्यमात चालतो. तुमचं मशीन असो, दगड असो, रॉड असो, एक पाण्याचं अख्ख्या महाराष्ट्रातलं हे टेक्निकल आहे, सायन्स टेक्निकल. ह्याच्यावर आपण टेक्निकल तयार केलेलं आहे. जसं जसं आपला अनुभव आले, आपल्याला काय लागतं याच्यावर हा अभ्यास बसून हा सायन्स टेक्निकला आपण हे तयार केलेले आहे. आणि याच्या पलीकडे महाराष्ट्रामध्ये व इंडियामध्ये कुठंच काही नॉलेज तुम्हाला भेटणार नाही. याच्या पलीकडे याच्या पलीकडे शेवट आहे. रामकृष्ण हरी. चॅनलला लाईक करा, शेअर करा.